त्यावेळेला सगळ्या सगळ्या गोष्टी समोर येतीलच ना, सगळ्या राज्याला कळेल, असं नाही ना.
नाही ते तर ठीकच आहे, पण तुम्हाला बी अं, ज्या ज्याची चर्चा होती अं, काही मीडियाच्या माध्यमातून मिळाली असेल, पण काही आ, आ, मिळाली नसेल लि लिखित, तर चिवटे साहेबाकडं, मामाकडे, यांच्याकडे सगळ्याकडे ते लिहिलेलं आहे सगळ्यांकडे.
हं, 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 हं.
थोडं त्याच्यावर जर झालं ना तर हे अठराला खूप सोपं जाईल आणि चोवीस उजाडणार बी नाही.
आहे मी बघेल. हं, हं. तर हं, हं,
एकदम ते रितसर आहे, म्हणजे कायद्यानं केलेलं आहे. आम्हाला अं, नाही कळालं असं ग्राह्य धरू, पण तुम्हीच ते लोक तसे पाठवले होते की त्याच्यापेक्षा राज्यात कुणी मोठं नाही, त्याचा अर्थ असा होता, म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत बरं, हा हा अभ्यासाच्या बाबतीत.
हं, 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 हं. बरोबर आहे, दोन्ही रिटायर्ड जज होते ते. बरोबर आहे, त्यांचा अभ्यास होता.
तर मग त्याच हिशोबाने मामा घेतलेले आहेत का ना शब्द, ते त्या शब्दावर करा, एवढंच म्हणणं आहे आमचं, काहीच म्हणणं नाही.
हं,
आम्ही काय म्हणत नाही तुम्हाला, बस तेवढीच आमची एवढी इच्छा व्यक्त करा, आल्यासरशी पूर्ण करा.
हं.
तुम्ही आल्यासरशी तेवढं काम करून जा. दुसरी वेळेस संधी समाजाला काही घेणं नाही, समाजाला फक्त आरक्षण पाहिजे. आणि समाज कुणी दिलं तरी डोक्यावरच घेऊन नाचणार आहे, इथून मागं बी नाचलेला आहे, हे शब्द आहे आमचा मराठा समाजाचा तुम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण त्या दिवशी जे ठरलं ते लिखित आहे,
हं, हं.
बस तेवढंच घडून आणा, काही अवघड नाही, ते सोपं आहे. आणि तुम्हीच केलंय, आम्ही नाही केलं. आमचे काय त्याच्यात असलं तर मग बोला, मग बोला, मग आम्ही आणखी एक इंचभर मागं सरकू. मामा मान्य आहे का?
तर त्या लिहिल्याप्रमाणे काय कमी आहे आपल्याला, काय वाटतं काय कमी आहे त्याच्यात?
नाही, आता तुम्ही त्याच्यावर चर्चाच करा, त्याच्यावरती चर्चा करा.
असं नाही ना, आपण इतक्या वेगाने काम करतोय, इतक्या स्पीडने काम चाललंय आणि एकदम खूप पुढे गेलो आपण. आता अगदी अंतिम टप्प्यातच आहे, अंतिम टप्प्यातच आहे ना.
मग आम्ही आम्ही काही म्हणलो नाहीत ना त्याच्यात,
तर थोडा पुढे मागे थोडंसं, आता तुम्ही चोवीसच धरून ठेवले, त्यामुळे थोडं मागे पुढे होईल ना. हां हां, ते आमचे तेच म्हणणं आहे की एकदम असं आता शेवटी हा आमचा काही प्रामाणिकपणा दिसत नाही तुम्हाला सरकारचा, की नुसतं सरळ ढकल चाललेला आहे का आमचा वेळ काढूपणा चाललाय, असं तर तुमचं काही समज नाही ना.
आम्ही उद्या चर्चा करतो, आम्ही उद्या चर्चा करतो. थोडंफार मागा पुढं सरकायचं आहे, आम्ही उद्या चर्चा करतो. नाही नाही नाही, हे बघा, मी तर हा म्हणलो असतो डायरेक्ट.
मग मग तेच तेच म्हणतो मी. हां, मग हां हां, तो जेवढा विषय आहे तो ठीक आहे, तो बघू.
मी जे बोलाय ते केशेबद्दल बोललो, मी कुठं बी नुसतं आकाशच व्यक्त करायचं याच्यात नाही बहुमोडत आम्ही सुद्धा कुठंतरी.
हं, हं, हं. हां, बरोबर. हं, हं,
हा बघ, आम्ही तुमच्याशी भांडतो म्हणजे काय देणार आहे तुम्ही, तुम्हाला भांडल्याशिवाय आम समाजाला मिळणार नाही म्हणून भांडतो नाही, त्याच्यात काय शत्रुत्व नाही आमचं कोणाशी.
बरोबर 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 आहे. हं, हं, हं. नाही, बरोबर,
आणि सरकारलाच नाही भांडलं ते मिळेल कसं काय? फक्त सरकार जास्त आम्हाला गुतवायला लागले की त्याच्यात तेवढं नाही गुतवलं म्हणजे बरं होईल.
खरं आहे. तुम्ही मुख्य विषयाकडे लक्ष द्या आता, आपला मुख्य मागणीकडे लक्ष द्या तुम्ही आता, की आपल्याला कसं आता ते पार पाडून घ्यायचं आहे, करून घ्यायचं आहे.
नाही, त्यात त्यात आम्ही सांगितलं त्याच्यात समाधानीच आहेत खऱ्यानंच, खूप नोंदी सापडल्या, त्यात काही अडचण नाही.
हं? हां, हं, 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 हं.
फक्त आपण लिखित ठरल्याप्रमाणे जर झालं आणि तुम्ही म्हणतात त्याबद्दल आम्ही उद्या चर्चा करतो.
हां, हं. हा, थोडी चर्चा करा, होईल ना आपलं तर काय उगाच.
हा, आता आल्यावरच असे मार्ग निघतील ना, नाही आलं मग माणसाला काय वाटतं की चला आपल्याला शंभर टक्के दगा फटका होणार आहे, आपल्या आपल्या याच्यावर आपण ठाम राहूया.
बरोबर, बोलल्याशिवाय नाही होत, बोलल्याशिवाय होत नाही. हां, बरोबर बरोबर बरोबर. हं, हं.
बैठक लावली.
कुठे
अशी पहिली बैठक झाली, त्या बैठक
नाही तर बैठकीत हेच बोलणार आपण, त्यांचं म्हणणं जे लिहिलेलं ते करा, ते दुसरं काय अजून बैठक लावून काय करणार आपण.
ते तुम्हीच केलंय भाऊ, आम्ही नाही केलं ते.
हो हो हो. हां, याच्यात सगळं आहे, याच्यात सगळं आहे. मी ते सगळं आहे ना, त्यांना वाचायला वेळ लागेल तो त्याच्यात.
मी वाचेल ना, मी मी शंभर टक्के आज रात्रीच वाचणार याला पूर्ण पूर्ण वाचेल, कारण मला उद्या हे समय येते, उद्या बैठकीत काम आली.
हां हां हां, बघून घ्या ना त्याच्यात काय.
हा, उद्या राज्याची बैठक ठराविक लोकांचीच बोलवलेली आम्ही, परंतु ते गरजेचं होतं म्हणून बोलवली.
बैठकीत काम आहे. हो हो हो. हं, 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 हं. आवश्यक होतं, बरोबर.
आम्ही सरकारचा शब्द मामा मोडलेला नाही,
आम्ही आम्ही काही म्हणलो का?
हा, मोडलेला नाही. जेवढा वेळ मागन तेवढा आम्ही देत राहिलो. हा, ताणीलं मात्र हे मान्य केलं ना, मग ताणल्याशिवाय ते वेळ तिथपर्यंत येत नाही.
नाही, बरोबर आहे, साहजिक.
पण नाही ऐकलं असं नाही केलं.
हम्म.
आणि हट्ट हे समाजाच्या लेकरासाठी, हट्ट आहे म्हणजे काय, आमचा असा बी नाही की सरकारला विठीस धरण्यासाठी.
हम्म.
आज जर तोच हट्ट धरला नसता चोपन्न लाख नोंदी समाजाला मिळाल्याच नसत्या.
खरं.
तोच हट्ट नसता धरला तर आज भाऊ त्या लोकांना मिळाल्या नसत्या.
हम्म, हम्म.
आज कोणाच्या तरी लेकराच्या घरात आयुष्याची भाकर गेली त्या आरक्षणामुळे.
तो होता तो होता आरक्षणाचा भाग आणि भाकरीचा भाग वेगळा आहे अजून आता नंतरचा.
ते तर मान्य.
हा ते
म्हणजे आता तो अजून चर्चेचा विषय होऊ शकतो. जाऊ दे आपल्या त्याकडे, पण आपलं आरक्षण पाहिजे एवढं नक्की आहे.
हम्म.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.